ते साधनं असले तर भौतिक सुख मिळणार. लाईट आहे, लाईटाला इलेक्ट्रिसिटी असेल तर लाईट प्रकाश पडेल, साधनावर अवलंबून आहे. घरात एसी आहे, लाईट नसेल तर एसी बंद पडणार आहे. असा हा संसार आहे जो साधनाशी निगडीत आहे. आणि म्हणून जर ते साधन मला मिळालं नाही, ते साधन उपलब्ध झालं नाही, तर मला ते सुख मिळत नाहीये. आणि त्या सुखासाठी मी वारंवार प्रयत्न करतोय आणि ते सुखाची भौतिक साधनं जमा करण्याचा माझा आटोकाट प्रयत्न होतोय. आणि एवढं करूनही ते सुख चिरंतन नाहीये, नश्वर आहे, स्थायी नाहीये त्या सुखाचा भाव. चांगलं घरामध्ये भोजन केलेलं आहे, चांगला आवडीचा पदार्थ बरेच दिवसानंतर केलेला आहे, तर तो भोजन पदार्थ खाताना मला आनंद होतो, सुख मिळतं, पण ते सुख किती वेळ टिकतं? तासभर. तासाभरानंतर, 2 तासानंतर परत तो पदार्थ खाण्याची इच्छा निर्माण होते, परत ते सुख प्राप्त करण्याची इच्छा निर्माण होते. म्हणजे ते सुख चिरंतन नाहीये. बरं, तो पदार्थ परत खाल्ला तर त्यापासून सुख मिळण्याच्या ऐवजी त्याची परिणिती दुःखामध्ये होते. पोट दुखायला लागतंय, आणखी नको त्या भानगडी निर्माण होत आहेत, आजारी पडायची वेळ येते. म्हणजे जे आम्ही सुख काय म्हणतो ते सुख दुःखाचं आधार आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. मग अनेक सुख आहेत, भोजनाच्या संदर्भातले असेल, कपड्याच्या संदर्भामध्ये असेल.